Mihir Kotecha हे त्यांच्या कार्यालयात पोहोचलेले आहेत. वॉर रूम असलेलं त्यांचं एक कार्यालय फोडण्यात आलेलं आहे. तिथे devendra fadnavis सुद्धा पोहोचलेले आहेत. आपण पाहू शकतो या दृश्यांमध्ये mihir Kotecha यांचं कार्यालय संजय दीना पाटलांच्या कार्यकर्त्यांनी फोडल्याचा आरोप mihir Kotecha यांनी केलेला आहे आणि त्यानंतर आता मिहिर कोटेचांसह खुद्द devendra fadnavis देखील मुलुंडमधल्या या वॉर रूम कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत. mihir Kotecha यांच्या ऑफिसची तोडफोड झाल्यानंतर आता ही महत्त्वाची अपडेट समोर येते. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया. आपल्याबरोबर आहेत आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री. भाग्यश्री, काय नेमकं घडलेलं आहे आणि आता सध्या आम्ही पाहतो आहोत मिहिर कोटेचांबरोबर खुद्द devendra fadnavis सुद्धा तिथे वॉर रूम मध्ये आलेले आहेत. काय घडतंय तिथे?
नक्कीच जर आपण पाहिलं तर आता संध्याकाळपासून इथे खूप मोठा एक राडा झालेला आहे असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही, कारण जे उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक आहेत त्यांनी mihir Kotecha यांच्यावर आरोप केला की पैसे वाटप होत असल्याचा तो आरोप होता आणि त्यानंतर इथे उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आपल्याला आक्रमक झालेले पाहायला मिळाले. आणि आता जर आपण पाहतोय तर मिहिर कोटेचांच्या कार्यालयामध्ये बाहेर भाजप कार्यकर्त्यांची गर्दी झालेली आहे. याचबरोबर त्यांच्या कार्यालयामध्ये आता devendra fadnavis इथे पोहोचलेले आहेत. नुकतीच मोदीजींची सभा मुंबईत पार पडली आणि त्यानंतर आता जर आपण बघतोय तर मिहिर कोटेचा इथे मिहिर कोटेचांच्या ऑफिसमध्ये कार्यालयात स्वतः devendra fadnavis इथे उपस्थित झालेले पाहायला मिळत आहेत. आपण बघू शकतो इथे की कशा पद्धतीने त्यांची चर्चा सुरू आहे आणि एकंदरीतच नेमकं काय होणार यावर एकंदरीतच इथे सगळी चर्चा सुरू आहे. पोलिसांना विचारलं असता पोलीस म्हणतात की या संदर्भात काही तथ्य हाती सापडलेलं नाही, काही तथ्य नाहीये, आमचा शोध सुरू आहे, मात्र कुठल्याही प्रकारचं तथ्य यात सापडलेलं नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे. तर उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की इथे पैसे वाटप होताना आम्ही पाहिलंय आणि पोलीस कारवाई करत नाहीत, अशा पद्धतीचं इथे वातावरण तयार झालेलं आहे. आपण बघू शकतो की कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे, पोलीस देखील इथे तैनात झालेले आहेत आणि ह्या संपूर्ण परिसराला जो रूप आलेला आहे, स्वरूप आलेलं आहे ते एकंदरीत छावणीचं स्वरूप आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस देखील इथे तैनात झालेले पाहायला मिळतात सध्या आपल्याला.
नक्कीच ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी म्हटलेलं आहे पैशांचा वाटप होत होतं आणि म्हणून ही तोडफोड झालेली आहे. मात्र खरोखरच संजय दीना पाटलांच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड केलेली आहे का, याबद्दल पोलिसांकडून काही माहिती मिळाली आहे का?
पोलीस या संदर्भात अद्यापही कुठलीच माहिती द्यायला तयार नाही. मात्र या संदर्भात त्यांनी असं सांगितलं की निवडणूक अधिकारी देखील इथे आलेले आहेत आणि आमच्या हातात कुठल्याही पैशासंदर्भातली माहिती मिळालेली नाही आणि अशी कुठलीही गोष्ट आम्हाला इथे दिसलेली नाही जी आक्षेपार्ह आहे, त्यामुळे आम्ही आतापर्यंत ह्यावर काहीही बोलू शकत नाही. शोध आमचा सुरू आहे, नेमके हे कार्यकर्ते कोण होते आणि नेमकं नेमकं काय झालाय प्रकार ह्याचा शोध सुरू असल्याचं पोलीस सांगतात. तर दुसरीकडे आपण बघतोय तर devendra fadnavis कार्यालयात येऊन बसलेले आहेत.
नक्की. नक्की.
नेमके ते आता कशा पद्धतीने यावर चर्चा करणार आणि यावर
नक्की, त्यामुळे devendra fadnavis स्वतः या कार्यालयात आलेले आहेत, त्यामुळे आता त्यांच्याकडून या सगळ्या परिस्थितीची माहिती घेतली जात असल्याचं दिसतंय. खूप खूप धन्यवाद भाग्यश्री, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.